पालकांनो, आपल्या अगदी जवळच्या नात्यातली काही माणसं किंवा कधीकधी तर मित्रमंडळीसुद्धा आपल्या मुलांना वेगवेगळ्या प्रकारे बोलत असतात आणि त्या बोलण्यापासून आपण मुलांना वाचवलं पाहिजे. काही नातेवाईक किंवा काही मित्रमंडळी तुमच्या मुलांची सारखी दुसऱ्याशी तुलना करत असतात. ते अगदी त्या मुलांच्या तोंडावर तुमच्या बोलतात की ती अमुक अमुक शीतल बघ कशी आत्मविश्वासाने बोलते, तू सारखी आतमध्ये जाऊन का बसतेस, आई मागे का लपतेस, तुला बोलायलाच नको असतं, तू नेहमी घाबरत का असतेस? किंवा एखाद्या मुलाला असं सुनावलं जातं की तुला काहीही काम सांगितलं की अडचणीच कशा असतात. ज्या वेळेला मुलांची अशी थट्टा केली जाते, ज्या वेळेला मुलांना अशी निंदा व्यंजक काही शब्द त्यांच्या बाबतीत बोलले जातात, त्यावेळेला मुलांना स्वतःबद्दल तिरस्कार वाटायला लागतो. त्यांना असं वाटतं की अरे आम्ही लायक नाही आहोत, आमच्यात काहीतरी उणीव आहेत, कमतरता आहे. आणि ही अशी मुलं मग आयुष्यामध्ये छोटे छोटे जरी प्रश्न आले तरी त्यांना देखील सामोरं जाऊ शकत नाही, त्याला पण ते हार मानतात. काही वेळेला मुलांना हेच नातेवाईक किंवा हीच मित्रमंडळी किंवा शेजारपाजारचे लोक त्यांच्या रंगरूपावरनं बोलतात. म्हणजे तो ना अगदी कोळशासारखा काळा आहे असं तोंडावर बोलायलासुद्धा कमी करत नाही किंवा काही विशेषणं दिली जातात की तो ढापण्या आहे किंवा त्याचं नाक कसं चपटं आहे, त्याचे दात कसे पुढे आलेले आहे, त्याचे केस नेहमी उभेच असतात किंवा ती फार जाडीच आहे, तो फार उंचच आहे. मुलांना त्यांच्या रंगरूपावरनं असं जर का लेबलिंग केलं जात असेल, असं नावं ठेवली जात असतील तर मुलांची स्वप्रतिष्ठा पूर्णपणे खालावते आणि ते स्वतःबद्दल, स्वतःच्या बॉडीबद्दल असा विचार करतात की माझं शरीर चांगलं नाही. ते स्वतः जेव्हा शरीराबद्दल तिरस्कार त्यांना वाटायला लागतो आणि मग अशा मुलांच्या बाबतीमध्ये एक प्रकारची आपण ज्याला म्हणूयात की माझ्यात काहीतरी कमतरता आहे, न्यून आहे, अशी भावना निर्माण होते आणि मग या मुलांना आत्मविश्वास अजिबात राहत नाही, यांचं मानसिक आरोग्य धोक्यात येतं. काही वेळेला तुमचे नातेवाईक किंवा तुमचे मित्रमंडळी किंवा शेजारपाजारचे मुलांना आणखी कुठल्या तरी गोष्टीवरनं चिडवतात, ती म्हणजे ते तुमच्या मुलांना काही विशेषणं देतात की हा ना खूप आळशी आहे, ही ना खूप रडकी आहे, किंवा तू अगदी मूर्खच आहेस, तू हा अगदी भित्रटच आहे. आणि ही विशेषणं ऐकल्यानंतर होतं काय, ही खरं तर खूप धोकादायक असतात, कारण ह्या विशेषणामुळे मुलांच्या मनात स्वतःच्या एक टीकाकार तयार होतो. त्यांना असं वाटतं की आपल्यात खरोखरच काहीतरी उणीव आहे, आपण धाडसाने बोलू शकत नाही, आपल्याला नीट समजत नाही, आपल्याला पटकन रडू येतं किंवा आपण खूप संकोचाने वागतो. म्हणजे नकळतपणे मुलं स्वतःच्या मनातच एक स्वतःवरती टीका करणारा टीकाकार जन्माला घालत असतात.
पालकांनो, तुमच्या आजूबाजूला जर अशी माणसं असतील तर तुमच्या मुलाच्या मानसिक आरोग्याला फार मोठा धोका निर्माण होतो. अशा प्रकारची विशेषणं लावणारे, अशा प्रकारची लेबल्स लावणारे, अशा प्रकारे तुमच्या मुलांची स्वप्रतिष्ठा खच्ची करणारे जर कोणी तुमच्या आजूबाजूला असतील तर पालक या नात्याने आपण मुलांना वाचवलं पाहिजे. कारण तुमच्या मुलांची सुदृढ वाढ ही फक्त शरीराने होत नाही, तर त्याच्यामध्ये मानसिक भावनिकदृष्ट्यासुद्धा आपल्याला मुलांना एक असं सुरक्षित, एक असं सुखरूप वातावरण द्यायला हवं आहे की ज्याच्यामध्ये त्यांचं मनसुद्धा निरोगी राहील, त्यांना स्वतःविषयी आत्मविश्वास वाटेल, त्यांची स्वप्रतिष्ठा उंचावत जाईल, त्यांना आपण निश निश्चितपणे चांगलं काम करू शकतो, येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाला आपण तोंड देऊ शकतो असं त्यांना वाटेल. तेव्हा ही एक आपली जबाबदारी आहे. दुर्दैवाने अगदी आपल्या जवळचीच माणसं अशा प्रकारच्या कमेंट्स करत असतात किंवा अशा प्रकारची विशेषणं देत असतात, तेव्हा या लोकांपासून आपल्या मुलांना नक्की वाचवा, कारण तुम्ही त्यांचे पालक आहात तेव्हा त्यांचं शर शरीर आणि मन दोन्ही सांभाळणं ही तुमची जबाबदारी आहे. धन्यवाद.